टाटा मॅजिक कंपनीच्या काळीपिवळी वाहनाची ट्रेलरला मागेहून धडक, दोन गंभीर जखमी. राष्ट्रीय महामार्गावरील शशिकरण मंदिराजवळील घटना. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर आज दिनांक 25 मे रोजी 5 वाजताच्या सुमारास कोमारावरून देवरीच्या दिशेने जाणारे टाटा मॅजिक कंपनीची काळीपिवळी वाहन क्रमांक MH 36 F 8152 कोमारावरून देवरीच्या दिशेने जात असताना शशिकरण मंदिरासमोरील उड्डाण पुलावर नागपूरवरून रायपूरच्या दिशेने जाणाऱ्या अज्ञात ट्रेलरला या वाहनाने मागेहून जोरदार धडक दिली. या धडकेत गाडी मालक राजू पेसने, वय अंदाजे 43 वर्ष व दिलीप बडोले, वय 50 वर्षे हे गंभीर जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच डुग्गीपार पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अग्रवाल कंपनीचे सेफ्टीचे रितेश गडपायले यांनी यावेळी काळीपिवळीत फसलेल्या ड्रायव्हरला काढण्यास व जनतेच्या मदतीने त्यांनी गाडीतून काढून ग्रामीण रुग्णालय सडक अर्जुनी येथे पाठवण्याचे कार्य केले. पुढील कारवाई डुग्गीपार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मंगेश काळे यांच्या मार्गदर्शनात बीट अंमलदार VA Kotangle व GV Pawar करीत आहेत. माझा गाव माझी बातमी, सडक अर्जुनी, गोंदिया.